मी आत्ता कोल्हापूरमध्ये थांबलो आहे आणि कोल्हापूरमध्ये आपले नेहमीचे साथीदार जे माझ्या मागल्या सोनगडच्या ट्रिपमध्ये सुद्धा माझ्यासोबत होते, आज पुन्हा तेच येणार आहेत आणि आज त्यांच्याबरोबर आपण पुन्हा नव्यानं त्या गडावर चढाई करण्यास जाणार आहोत. तर चला जाऊया, पाहूया गड कसा आहे. पूर्वी आपण सोनगडला कोल्हापूरवरून नायकवाडी पठार आणि शिवडाव मार्गे आलो होतो आणि रस्ता न सापडल्यामुळे आम्हाला गडाच्या पायथ्यावरून अगदी जवळून परत जावं लागलं होतं. त्यामुळे तो सल मनात कायम राहिला होता. तो सल काढून टाकण्यासाठीच आज आम्ही 2 महिन्यानंतर पुन्हा ह्या गडावर आलो आहे. परंतु आता मात्र कोल्हापूरकडून शिवडावकडून न येता आता मात्र आम्ही खाली राधानगरी तालुक्यातून फोंडा घाटातून खाली कोकणात उतरलो आणि नंतर डावीकडे टर्न घेऊन आम्ही सोनवडे या गावात पोचलो. तर आत्ता आपण सोनगडच्या पायथ्याला आहे. समोर दिसतोय हा सोनगड, जरा झूम करून पाहू. आज धुक्याचं वातावरण असल्यामुळे इतका क्लिअर दिसत नाही, पण हा दिसतोय सोनगड आणि या बाजूला माझ्या दिसतोय हा आहे भैरवगड. आता आपण कोकणातून नरडवे गावातून वर आलेलो आहोत आणि गड आपला याच दिशेला येत आहे. गाडी आपल्याला तर हा बस स्टॉप आहे, इथंच कुठेतरी आपल्याला जागा बघून गाडी पार्क करावं लागणार आहे. आणि बाजूला हा दिसतोय हा भैरवगड, हे पहा.
आज आपण भैरवगडला काय जाणार नाही आहे, पण आज आपल्याला जायचं आहे सोनगडला. सोनगडला इथंच गाडी लावूया.
आहे कोल्हापूरच्या.
तर गाड्या आपण इथं पार्क केलेल्या आहेत आणि आपल्याला इथूनच वर पायवाट आहे. इथंच आपले इथले ग्रामस्थ भेटलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की वर इथूनच गडाला जाणार, जवळजवळ 2 ते 2.5 तास आपल्याला जायला लागणार आहे. तर चला मामा, तर चला जाऊया पडदिशी. हां, तर हे बाई इथूनच वर जायला पायऱ्या आहेत, जाऊया. तसं पाहिलं तर भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सह्याद्रीच्या डोंगर रांगेला संलग्न हा गड आहे. परंतु गड आणि सह्याद्री डोंगररांग ह्याच्यामध्ये असलेल्या एका छोट्या घळीमुळे हा गड कोल्हापूर जिल्ह्यात न येता सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा गडाच्या पायथ्या खालून वाहणाऱ्या गड नदीमुळे कुडाळ आणि कणकवली ह्या दोन तालुक्यात विभागणी झाल्यामुळे हा गड कुडाळ भागात येतो आणि नदीच्या पलीकडल्या बाजूला असलेला भैरवगड हा कणकवली तालुक्यात येतो. बहुतांश आता आपण माथ्यावर पोचलेलो आहोत. हा एक तास झाला चढाई करतोय. वाव, मस्त. आणि हा पहा समोर दिसतोय तोच आपला सोनगड. हा म्हणजे बहुतांश आता लेवल आलोय, एकच फक्त ही टेकड राहिले. हा हा, थोडं म्हटलं तरी सुद्धा भरपूर वेळ लागणार आहे. हा समोर दिसतोय तो सोनगड. हा इथं धुसर वातावरणात ह्या डोंगराच्या पलीकडे जे दिसतोय हा आहे रांगणा. हे बघा, हे असा रांगणा पसरलेला आहे आणि इथं समोर दिसतोय हा भैरवगड. हा भैरवगड, हा टोटल हा रांगणा आणि हा आहे सोनगड. या गडाचा इतिहास पाहिला तर शिवकाळामध्ये या गडाचा फारसा उल्लेख नाही, परंतु सह्याद्रीच्या डोंगररांगेमधून कोकणातून येणाऱ्या देशावर येणाऱ्या घाट रस्त्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा गड टेहळणी म्हणूनच काम करत होता असा उल्लेख आढळतो. हा गड रांगणा आणि भैरवगडाच्या मधोमध असल्यामुळे खाद्य कोकणातून येणाऱ्या घाटावर म्हणजेच नरडवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी भैरवगड होता, तसेच घोडगे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा नरसिंहगड किंवा सोनगड काम करत होता. हा हे वा, इथं दिसते आपल्याला ही बिबट्याची विष्ठा, केस दिसतेत, प्राणी कुठला तरी खाल्लेला दिसतोय. ते बघा ही बिबट्याची विष्ठा. आणि आम्ही आता हे सोनगडच्या पायथ्याला, सोनगडच्या जंगलात. आणि इथं बिबट्या आणि अस्वलांचा वावर आहेच आणि गवे तर भरपूरच आहेत. शेवटी दृष्टिक्षेपात आलाच. आणि समोर दिसतोय तो सोनगड आणि ह्या बाजूला जी सांद दिसत्या, ह्या सांदीचं जी ती टोक आहे त्याच टोकावरून आम्ही गेल्या वेळी परत गेलो. थोडं झूम करून बघूया. तर हे पहा, याच टेकडावरून आपण परत गेलेलो आहोत. गडाच्या अक्षरशः पायथ्याला आलो होतो तिथं आणि तिथून इकडे यायला रस्ता नसल्यामुळे आम्हाला तिथून परत जावं लागलं. आम्ही इथून आलो होतो, शिवडावरून असं आलो होतो त्या जंगलातून, आणि आज आम्ही आलोय इकडं या बाजूनं सोनवडे गावातून. आणि या गडाच्या मूळ पायऱ्या आपल्याला लागलेत. अखंड जंगलाची वाट होती, आता मात्र पायऱ्या ह्या मूळच्या लागलेत. आणि इथं जे बांधकाम दिसतंय हे गडाचा दरवाजा किंवा मेटा असणार आहे. ह्याचे हे पायाचे दगड आणि हे सुद्धा बांधकामाचंच अवशेष आहेत. हे पाहता जंगल दाट वाढल्यामुळं आणि पूर्ण बांधकाम इथलं ढासळलं, त्यामुळं कळून येत नाही आहे. तर इथं तो बुरुज किंवा महाद्वार असणार आहे. गेल्या वेळी परत गेलो होतो, पण आज मात्र आम्ही गड सर केलाच. या गडाला हा पाण्याचा एकमेव स्रोत म्हटलं तर काय हरकत नाही आहे, कारण हा जर स्रोत नसता तर आज आम्हाला प्यायला पण पाणी नव्हतं. दोनच बॉटल आमच्या येतानाच कधीच संपलेत आणि आम्हाला पाणीच नव्हतं अक्षरशः. हा, आणि आता मी उभा आहे सोनगडवर. गेल्या वेळी आम्ही तिथून परत गेलो होतो. हे पहा, इथं मी जरा झूम करून दाखवतो ते ठिकाण.
हे बघा, इथं आम्ही शिवडावरून नाईकवाडी पठारावरून या जंगलातून आलो होतो आणि इथपर्यंत आलो होतो. इथून आम्हाला याला रस्ता सापडत नव्हता, खाली वाट अशी गेली होती. त्या खालच्या वाटेनं थोडं खाली गेलो ना आम्ही पुन्हा वर आलो आणि वेळ झाल्यामुळं आम्हाला नाईलाजानं हा रस्ता माहीत नव्हता, त्यामुळे आम्ही तिथूनच परत गेलो. पण अक्षरशः रस्ता इथून जवळ आला ना तर हा रस्ता असाच होता. इथून हे खडक चढून वर यायचं होतं, या बाजूनं असं इथून वर यायचं आहे. आणि इथून आल्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय इथून वाट आहे. इथून जरा बाजूला जाऊन पाहतो मी. बघा, इथून वर येत्या आणि ही वाट अगदी खडा चढ आहे आणि इथून दगडातून इथं हे पायऱ्या दिसते इथून येत्या. आणि ॲक्च्युली आम्ही दादा उभा आहेत, हा बुरुजच आहे. हे पहा, हा एक बुरुज आहे आणि तो एक बुरुज आहे आणि इथून मधून रस्ता येत होता, म्हणजे कोल्हापूरकडून इकडून येणारा हा रस्ता आहे. आणि आम्ही आत्ता आलोय हा सोनोडेकडून त्या मार्गातून आलोय तिकडून, हा म्हणजे इकडून दुर्गानगरवरून आपण इकडून वर आलोय. तर या गडाला दोन रस्ते आहेत आणि ॲक्च्युली पहिला सुद्धा आम्ही आलेला रस्ता बरोबर होता, पण रस्ता माहीत नसल्यामुळे आणि पावसाचे दिवस असल्यामुळे गवत खूप वाढलं होतं. आता हे गवत पेटवल्यामुळे आता रस्ता दिसायला लागलाय, पण तरीसुद्धा एवढा सोपा रस्ता नाही आहे, खडी चढण आहे. हे दूरवर दिसतंय ही ह्या सांदीत हा आहे नाईकवाडी धबधबा. आपण नाईकवाडी पठाराची फुलं पाहिली होती पावसाळ्यात आणि इथं तो धबधबा आता धार बंद आहे त्यामुळे दिसणार नाही, झूम करून पाहू. हे नाईकवाडी धबधबा, इकडं शिवडाव, इथं पाटगाव आहे या बाजूला आणि पाटगाववरून असंच इकडं जाता येतंय. हा डोंगर दिसतोय हा रांगणा, हा समोर दिसतोय हा रांगणा. आता आपण उभा आहे तो सोनगड आणि समोर दिसतोय तो भैरवगड, हा समोर दिसतोय.
हा, हे जे समोरचं टोक दिसतंय ना इकडं, हे भैरव.
पलीकडे सपाट भाग दिसतोय. शिवकाळात जरी उल्लेख नसला तरी त्यानंतरच्या काळात मात्र हा गड मुख्यत्वे कुडाळकर सावंत आणि करवीरकर यांच्या संघर्षाचं केंद्र बनलेलं आहे. भैरवगड आणि सोनगड तसेच रांगणा हे तिन्ही किल्ले शेजारीच असल्यामुळे हे नेहमी करवीरकर आणि कुडाळकर सावंत यांच्यात नेहमी कलहाचे केंद्र बनले आहे. त्यांच्यात नेहमी वर्चस्वावरून या गडात नेहमी संघर्ष होत होता. त्यामुळे हा गड बऱ्याच वेळा करवीरकरांच्या ताब्यात होता आणि बऱ्याच वेळा कुडाळकर सावंतांच्या ताब्यात होता. या पलीकडे या गडाची काही फारसी माहिती आपल्याला उपलब्ध होत नाहीये.
आमचे आजोबांचे वडील होते ना चंदोबा, त्यांचे 5 भाऊ होते त्यावेळेला ह्याच्यामध्ये होते.
गडावर मंदिर, पाण्याचे टाके किंवा राजघर किंवा ज्याला आपण राजमहल म्हणू किंवा किल्ल्यावरील सदर आणि इतर बांधकामे आज काळाच्या ओघात बऱ्यापैकी नष्ट झालेत. त्याचे अवशेष आजही आपल्याला गडावर पाहायला मिळतात. बुरुज किंवा कमानी याही बऱ्यापैकी नष्ट झालेत. त्याचे अवशेषच फक्त आता शिल्लक आहेत. त्यामुळे गडावर बांधकाम म्हणून आता कोणत्याही प्रकारचं शिल्लक नाही. फक्त मंदिराच्या समोर दोन तोफा पडलेत, एवढंच काय ते गडावरचं अस्तित्व तिथं आपल्याला नजरेस मिळतं. सह्याद्रीच्या डोंगराच्या कुशीत वसल्यामुळे गडाचं वातावरण अतिशय सुंदर आहे आणि खरोखर इथलं नैसर्गिक किंवा भौगोलिक जर क्षेत्र बघितलं तर मन मोहून टाकणारं वातावरण आहे. परंतु गड तसा दुर्लक्षित आणि दुर्गम असल्यामुळे शक्यतो फारसा परिचयाचा नाही आहे. राजगडाचं जुनं बांधकाम दिसतंय. थोडक्यात गडावरला बालेकिल्ला आणि या बालेकिल्ल्याला जाणाऱ्या पायऱ्या इथं दिसतात. गवतानं मुजलेत आता, पण ह्या बालेकिल्ल्याच्या पायऱ्या आहेत. म्हणजे एकेकाचा हा बालेकिल्ला आहे. ज्यावेळी अस्तित्व असं असेल त्यावेळी त्याचं वैभव काय असेल. हा जो समोर दगड दिसतोय त्यालाच म्हणतात भीमाची आकडी. तेव्हा इथून तो असा आडवा पाहिल्यामुळे त्याचा आकार कळत नाही, पण समोरून पाहिला तर दोन जवळजवळ स्तंभ असल्यासारखा, महाद्वार असल्यासारखा अतिशय नैसर्गिक पण अतिशय सुंदर रचना असलेलं आहे. ह्याला म्हणतात भीमाची आकडी.
आपण आत्ता हे नरडवे गावातून वर आलो गडाकडे आणि गड इकडं आहे आणि या बाजून पण दोन वाटा येतात. हा जो मोठी रीग आहे ही घोडगे, हे घोडगे गावातून इथं गडावर येते आणि ही जी छोटी रीग दिसते ही सोनवडे गावातून येते. ह्या दोन्ही वाटा इथं मिळतात आणि इथून डोंगराला जातात. आणि इकडून आता नरडवेतून गेलेली वाट ही अशी जाऊन इथं येत्या आणि कोल्हापूरवरून तिकडून आलेली शिवडाव नाईकवाडी पठारावरून आलेली वाट तिकडून सरळ वर चढते. तर अशा गडाला अनेक वाटा आहेत, परंतु आता सध्या सगळ्या गवतामुळे बंद आहेत. फक्त एकमेव ही नरडवेवरून येणारी वाट ही प्रचलित आहे. तीही आत्ता हे आमच्याबरोबर जे मामा होते त्यांनी हे गवत कापले म्हणून ही वाट सापडते, नाहीतर सहजासहजी ही वाट कोणाला सापडत नाही आहे. त्यामुळे वाटाड्या घेतल्याशिवाय या वाटेने कोणी येऊ नये. आता गडाची सफर संपून आम्ही समाधानाने परत घरी निघालेलो आहोत आणि समाधानाने यासाठी की एक मनात जो सल होता तो गड अर्धवट पायथ्याला येऊन परत फिरावं लागलं होतं, तो मात्र आज आम्ही पूर्ण केलेला आहे. तर मित्रांनो, आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.